नमस्कार, Achiever Medical Counselling Centre मी सूर्यकांत शेवाळे तुमचं स्वागत करीत आहे. खूप सारे विद्यार्थी आणि पालकांचा त्या ठिकाणी प्रश्न असायचा की सर, महाराष्ट्र राज्यामध्ये काही नव्याने MBBS college येऊ घातलेले आहेत का 2025 या सेशनसाठी? त्याचप्रमाणे भारत देशामध्ये 2025मध्ये MBBS college येऊ शकतात का? तर मागच्या काही महिन्या अगोदर तुम्ही न्यूज ऐकलेली असेल की काही स्कॅम त्या ठिकाणी नवीन मेडिकल कॉलेजला परमिशन देण्यामध्ये झालेला होता आणि त्यामुळं कुठेतरी 2025मध्ये जे काही कॉलेजेस नवीन येतील त्यावर कुठंतरी स्ट्रिक्ट ॲक्शन, सॉरी, स्ट्रिक्ट इन्स्पेक्शन केल्यानंतरच जर सर्व गोष्टी त्या ठिकाणी जे काही पायाभूत सुविधा आहे, ज्यावेळेस त्या कॉलेजमध्ये, हॉस्पिटलमध्ये जर कंप्लीट असेल तर त्या कॉलेजला परमिशन देण्यात येईल. आणि त्यामुळं कुठंतरी 2025मध्ये MBBSच्या जे काही जागा आहेत या 2024च्या तुलनेमध्ये कमी येणार होत्याच, परंतु जो काही स्कॅम मागच्या काही महिन्यापूर्वी आपण ऐकलेला असेल त्यामुळं कुठंतरी MBBSच्या जागा कमी येतील असं त्या ठिकाणी वाटलेलं होतं. आणि 2025मध्ये काही नव्यानं सीट येऊ घातलेल्या आहे MBBS कॉलेजेसच्या. ओके, तर MBBSचे जे काही नवीन सीट्स आहेत त्या भारत देशामध्ये किती वाढू शकतात, महाराष्ट्र राज्यामध्ये किती वाढू शकतात, येणाऱ्या 4 ते 5 दिवसामध्ये आपल्याला कळणार आहे. तर NMCनं एक नोटीस त्या ठिकाणी MCCकडे पाठवलेली आहे आणि MCCनं 23 ऑगस्टला ही नोटीस, म्हणजे आज ही जी काही नोटीस आहे ही त्या ठिकाणी पब्लिश केलेली आहे. तर या नोटीसमध्ये नेमकं दिलेलं काय आहे, या ठिकाणी तुम्ही डेट बघू शकता, 23 ऑगस्ट 2025. तर या नोटीसमध्ये नेमकं दिलेलं काय आहे, तर ही जी काही नोटीस आहे ही MCCच्या पोर्टलवर त्या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे. तर या नोटीसमध्ये असं सांगलेलं आहे, फर्स्ट पॅराग्राफ जर तुम्ही बघितला तर as per information received from NMC, National Medical Commission, the process of increasing MBBS seats for academic session 2025 is in progress. तर NMC कडून त्या ठिकाणी इन्फॉर्मेशन रिसिव्ह झालेली आहे MCC कड आणि काही MBBSचे जे काही नव्यानं सीट येणार आहेत त्या कारणामुळं ही जी काही नोटीस आहे NMCनं, नॅशनल मेडिकल कमिशननं त्या ठिकाणी MCC कड जी काही काउन्सिलिंग कमिटी आहे त्या कमिटीकडे त्या ठिकाणी पाठवलेली आहे. तर नेक्स्ट पॅराग्राफमध्ये असं दिलेलं आहे, in order to include newly authorized MBBS seats in round 2 of UG counseling 2025, तर त्यांनी the competent authority has decided to start round 2 UG counseling 2025 from 29 August. तर 29 ऑगस्ट ही जी काही डेट त्यांनी राऊंड 2साठी दिलेली आहे आणि ही जी काही डेट आहे ही टेंटेटिव्ह त्या ठिकाणी डेट आहे. तर नवीन MBBSच्या जे काही सीट आहे त्या इन्क्रीज होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळं राऊंड 2 जो आहे MCCचा 15% ऑल इंडिया कोट्याचा हा त्या ठिकाणी डिले होण्याची शक्यता आहे आणि त्यांनी जी काही डेट आहे ही टेंटेटिव्ह डेट त्या ठिकाणी 29 ऑगस्ट दिलेली आहे. तर मोस्ट प्रॉबेबली ऑल इंडिया कोटाची MBBS BDS कोर्ससाठीची जी काही काउन्सिलिंग आहे ही राऊंड 2साठीची 29 ऑगस्ट या दिवशी चालू होण्याची शक्यता आहे.
आणि जरीसुद्धा त्या ठिकाणी जर थोडाफार डिले झाला, 1 किंवा 2 दिवसाच्या डिलेमध्ये होऊ शकतो, पण मोस्ट प्रोबॅबली त्या ठिकाणी 29 ऑगस्टला काउन्सिलिंग त्या ठिकाणी ऑल इंडियाची चालू होण्याची शक्यता आहे. आणि तो जो काही शेड्यूल आहे हो हा त्या ठिकाणी शॉर्टली पब्लिश होणार आहे MCC पोर्टलवर. ओके, तर ही तुमच्यासाठी गुड न्यूज तुम्हाला म्हणता येईल, कारण MBBSचे जे काही सीट आहे ह्या भारत देशामध्ये त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्यामध्ये सुद्धा वाढण्याची शक्यता आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये देखील जवळपास 2 गव्हर्नमेंट कॉलेजना अप्लिकेशन दिलेलं आहे लेटर ऑफ परमिशनसाठी NMCकडे. त्याचप्रमाणे हाती आलेल्या माहितीनुसार जवळपास 6 MBBSचे सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेस आहे, ज्या कॉलेजेसनं त्या ठिकाणी ॲप्लिकेशन दिलेलं आहे नवीन मेडिकल कॉलेज ओपन करण्यासाठी. तर या 4 ते 5 दिवसामध्ये नेमकं महाराष्ट्र राज्यामधील किती गव्हर्नमेंट आणि किती सेमी गव्हर्नमेंट कॉलेजला परमिशन भेटते हे त्या ठिकाणी बघावं लागणार आहे. ओके, तर मोस्ट प्रोबॅबली त्या ठिकाणी सेमी गव्हर्नमेंट जे कॉलेजेस आहे हे जवळपास 2 ते 3 कॉलेजेस येऊ शकतात सेकंड राऊंडमध्ये. आणि आता या 4-5 दिवसामध्ये महाराष्ट्र राज्यातील किती सेमी गव्हर्नमेंट कॉलेजला या 6 कॉलेजेसपैकी परमिशन भेटते, त्याचप्रमाणे जे काही 2 गव्हर्नमेंट कॉलेज आहे त्या कॉलेजपैकी किती कॉलेजला परमिशन भेटते आणि किती सीट महाराष्ट्र राज्यामध्ये इन्क्रीज होतील हे येणाऱ्या 4 ते 5 दिवसामध्ये आपल्याला समजणारच आहे. ही एक तुमच्यासाठी आनंदाची बाब आहे. तर विद्यार्थ्यांना जर हा व्हिडिओ त्या ठिकाणी आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि गरजू मुलांना हा व्हिडिओ त्या ठिकाणी शेअर करा. या ठिकाणी आपण थांबूया.